मग तुम्ही विरोध करत असताना जर तुमच्या आईला जर असा कुष्ठरोग झाला असता तर तुम्ही गावाच्या बाहेर डोंगराच्या, तो डोंगर आहे त्याच्या पलीकडे त्या लांब आईला ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आईला किंवा घरातल्या नातेवाईकांना लांब ठेवलं असतं का? हाही प्रश्न आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. malegaon तालुक्यातील वडनेर खाकुर्डी परिसरातील वळवाडी या गावातील रहिवासी असलेले राकेश पाटील नाव असलेले आमच्या मित्राने एक बातमी पाठवली. त्यांचा उद्देश फक्त इतकाच होता की कुष्ठरोग आजी आजोबांना न्याय मिळेल अशी अपेक्षा होती, म्हणून त्यांनी आमच्या शार्प न्यूजशी संपर्क केला तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी. तेव्हापासून त्यांचा पाठपुरावा आजपर्यंत सुरू आहे. आता माननीय बंडू काका बच्छाव यांना ही बातमी समजली तेव्हापासून बंडू काकांनी त्या आजीबाबांना दत्तक घेण्याचं ठरवलं आणि आजपर्यंत बंडू काका त्या आजीबाबांना न्याय देतील अशी अपेक्षा राकेश पाटील यांनी व्यक्त केली. पण संबंधित कोणत्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही व या आजीबाबांना न्याय दिला नाही. वळवाडीमधील बाबुलाल पुना मोरे यांच्या पत्नीला काही वर्षापूर्वी कुष्ठरोगाचा आजार जडला होता, म्हणून तेथील गावातील रहिवाशांनी त्यांना गावाच्या बाहेर काढले. ते सध्या डोंगराजवळ जंगलात ते राहत आहे, पण त्यांना अनेक वर्षापासून कोणत्याही सुखसुविधा व साधा घरसुद्धा उपलब्ध नाही. ते आपलं शेवटचं जीवन कशा प्रकारे जगत असतील हे आपण साधी कल्पनाही करू शकत नाही. आजपर्यंत बंडू काकांनी सर्व सुखसोयी उपलब्ध करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. ते पुढे पाहूया आपण बंडू काकांच्या मुखाने.
आणि त्या भागामध्ये एक कुष्ठरोग माणूस आहे, एक कुष्ठरोग माणूस आहे, त्यासनं बोट थोडासा जायचं गावना बाहेर, त्यासनं झापसे, पाणी नाही, लाईट नाही, बरोबर शका? हा बा हा भाऊ, या भाऊनी ती बातमी लावलेली आहे, ऐका, या भाऊनी ती बातमी लावली वळवाडीमध्ये. आबासाहेब, एका कुष्ठरोग्याला त्रास झालेला आहे, त्याच्या हाताची बोटं गेलेली आहेत, त्यांना पाणी नाही, त्यांना लाईट नाही, गावाच्या बाहेर आहे, बिबट्यांचा वावर येतो. त्या कुष्ठरोगी माय बापांचं घर आणि बोरिंग आणि लाईट देण्याचं काम करेल, पण घरात ठेवणार नाही.
ते कधी कधी पण.
मग डॉक्टर येत नाही का?
डॉक्टर गोळ्या देते तेवढा तिकडची.
हा, हा, हा.
हम्म.
तू काळजी नको करू, जाऊ दे.
गोळ्या मलम
तुले
आट
पाय पुरं खराब
पाय
आटे बांधी दे भाऊ, आटेच बांध दे.
आहे.
त्या गावना लोक सांगतात तिथे नाही म्हणे, आटेच बांध म्हणे तू म्हणे.
काय कोणी सांगाव नाही,
काय नाही.
गावपासून असे लांब बांधून होईल ना?
आम्ही शेतच मग
हो, मी आहे काका.
कोण जबाबदारी घेईल? तर तुम्हाला ऑपरेशन करी आणच मी, काही काळजी करू.
हे दिसतच नाही बा.
लासू.
तू ना माहेर कुठलं शे मावशी?
मोर जाय.
आहे काय?
आई मोरदड, आई जवळच शे ना, ते कोणी येत नाही का?
आहे बडा नाही. कोणी नाही बस बसला.
अशा दोन चार निराधार हाई मुंगनी डाळ शे या खर्चाला राहू दे. आजपासून तुला किराणा बिराणा तुमले मी दत्तक घेत असे समजा. तुम्ही फक्त मला जागा उपलब्ध कर द्या. ही मावशीले या बाबाले घर बीर बांधी यासना आयुष्यभर किराणा दवाखाना सगळं क्लिअर कर दे. पाहिजे मनाकडे आव तुला आंड्रोशे आधी.
मग काय करू मग?
जे जे नव्हतं ना ते ते सगळं आणेल शे. हे बाय या दोन गाद्या. थंडी खूप आजच ना आई बाय, थंडीनं पांघराले आई यांना काही थंडीच वाजणार नाही. या दोन धोत्र तीन लुगडा शेत बादल्या तुला उचला ती नाहीत ना.
या छोट्या बादल्याशी
हाय छोटी बादली शे. पाणी तापाडाले थंडी खूप शे. तुला भाकरले काहीच नव्हती, परात नव्हती. हम्म त्या वय घ्यात, पंगराले होई गे, कपडा होई घ्यात, साड्या होई घ्यात, बेडशीट होई घ्यात. हम्म
हे काय राहणार नाही येत.
आई घ्या. हम्म, वय घे त्यात कोरडा होई गे त्या दिवस पेक्षा.
हा हम्म.
आता काही काळजी करू नको.
आता काय काळजी ना.
तू चांगलं म्हणस ना, हम्म तुला एकदम चांगलं क्लिअर कर दिसू. राम राम.
ते आता काका.
आवडी लागत नाही मग थोडा वेळ असे उन्हात राहू द्या. नाही
उन्हातच राहणार ते थंडा करता मी घरात.
नाही, ते जेवढं ऊन मार आहे ना तेवढं चार्जिंग आहे.
जेवढं ऊन मार आहे ना तेवढं जास्त लाईट देईन.
हा, काही काही होणार नाही.
दोन तीन तास राहूच द्या ना उन्हात. सकाळीच बी नाही आई बाजू राकेशने सांगेल काही खाधं का? हे एक काम करते आण रे या लाडून ते खाई घ्या ते.
तुम्ही बसा. नाही ना, चला.
गावात नको मध्ये म्हाताऱ्या होता ना. हे बाय, ही नाही तर ती जागा दोघांपैकी दोघांपैकी करून टाकेल बरं दादा मी.
हा बस, ही ही फिक्स करून देतो काका तुम्हाला.
हो हो, काय हरकत बाबूलाल पाहुणा काय मग
ऐकून येत.
काय म्हणे बुवा?
हा
काय म्हणे?
गई ना मायले जुलै राय ना का पाहुणा?
मग
हे बाई, या टरबूज शेत, केळी शेती, चिकू शेत, भाजीपाला सगळा शेत. काय दगाड इकडे
नाही, त्याने काय मानाना, चांगलं विचार,
आजारी होती म्हातारी, आता बरी होईन.
हं?
चांगलं विचार.
अरे मागे कोरडो घेत ते आपण दवाखान्यात घेऊ.
हो ना, हो ना. तर इंग्लिश आहे का सर्व औषध वगैरे शे का?
ना याला बी रक्त
हा, पट्टीची पट्टी नाही, पट्टी मागा नाही.
स्प्रे वगैरे? बरं, मी माघारी घेतो.
पट्टी मांगाडी घे त्याला भला. हे काय रक्त निघायला लागणार पाय, जास्त आग नाही होत ना.
अग्नी होय.
ते आठ एकर आठ गुंठा जमीन आपण तहसीलदारांना सांगून त्यांच्या नावे करून.
तू पहिले घर ना काम करे, कार्यक्रम का येस नाही, जमीन बिमीन सगळं कर दे. चालू का? येऊ का बाई? नमस्कार. ज्या कुष्ठरोगी आदिवासी गैना माय आहे तिच्या बाबतीमध्ये जे घर बांधण्याचं आम्ही बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून मी माझ्या पुढाकारातून जे योजिलं आहे ती ही जागा आहे. आणि या जागेला काही असामाजिक आदिवासी कुष्ठरोगी द्वेषींचा विरोध आहे, गावाचा विरोध नाही. गाव इथे सांगतात की गावाजवळ, तर गाव इथून ते तिकडे लांब आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, ही जागा त्या आदिवासी कुष्ठरोगी गैना मायच्याच लेकरांची उकिरड्याची जागा आहे वहिवाटी. आणि ही आदिवासी वस्ती, आदिवासी वस्तीच्या आम्ही पन्नास फुटावरच बांधत आहे, कारण त्या आदिवासी कुष्ठरोगी आईचे बोट गेलेली आहेत. उद्या ती नैसर्गिक विधीला काही उतरली गेली कुठे तर तिला तिचेच अडचणी येतील. आणि म्हणून आम्ही रोडाच्या ह्या बाजूला पन्नास फुटावर एक चांगलं घर बांधून देणार आहे की ज्याच्याकरून नैसर्गिक विधीची टॉयलेटची वगैरे सगळी सोय राहणार आहे. आणि जे तीन विरोध करणारे त्यातील एक मधुकर अभिमन पाटील हा गावात बी राहत नाही, आणि जो दुसरा आहे धनंजय विजय धनंजय पाटील, तो गावात राहतो म्हणजे मळ्यात राहतो.
विजय
आणि तो आदिवासी वस्तीमध्ये हे निळे जे कापड आहेत याला वीस गुंठे जागा इथे बळकावून बसलेला आहे. गरीब कुष्ठरोगाने पीडित आदिवासी मायला मात्र विरोध आहे. मग तुम्ही विरोध करत असताना जर तुमच्या आईला जर असा कुष्ठरोग झाला असता तर तुम्ही गावाच्या बाहेर डोंगराच्या, तो डोंगर आहे त्याच्या पलीकडे त्या लांब आईला ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आईला किंवा घरातल्या नातेवाईकांना लांब ठेवलं असतं का? हाही प्रश्न आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. आणि इथे ही वाडगी संडास, ही सगळी पडीत जागा, इथून गाव लांब, त्यांच्याच उकिरड्याच्या जागेवर त्यांना घर बांधू देत नाही आणि गावाच्या बाहेर पाच तीन चार वर्षापासून ठेवलेलं आहे. हे अतिशय निंदनीय आहे. आणि म्हणून उद्याला जाऊन आणखीन अपप्रचार करतात की बंडू काका आदिवासींच्या पोटाखाली गेला आणि मराठींना विरोध करतोय. हे समाजाची दिशाभूल करायचं काम आहे आणि करतायत. मी नम्रपणाने आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून देत, आदिवासी तुम्हाला मळ्यात काम करायला चालतो, घरात काम करायला चालतो, तो त्याच्या त्याच्या जागेवर लांब बांधतोय, उकिरड्याच्या जागेवर घर बांधतोय, ते चालत नाही. म्हणून ह्या ही जी प्रवृत्ती आहे, द्वेष भावना जो केला जातो त्या द्वेष भावनाचा आणि जातीवादाचा विरोध आम्ही करत आहोत आणि निषेध करत आहोत. जी जागा आहे ती दाखवत असताना पोलीस पाटलांनी, ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे कुटुंब प्रमुखांनी, ग्रामसेवकांनी निश्चित केली म्हणून वाळू आणून टाकले.
सर्व गावकऱ्यांनी.
हे जवळ आदिवासींचं घर, त्यांच्या मुलांचं घर, त्यांचं त्यांच्या आईकडे लक्ष राहील आणि तिची त्यांचीच उकिरड्याची जागा देत नाही म्हणजे किती वाईट आहे.